गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी शेकडो टन संत्री नदीत फेकून आठवड्याभरात सरकारनं मदतीबाबत ठोस निर्णय न घेतल्यास तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशाराही दिलाय. गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील कविठा बुद्रुक परिसरातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. पारंपरिक पिकं तूर, सोयाबीन, कापूस यांच्यासोबतच अचलपूर, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार परिसरातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचंही प्रचंड नुकसान झालंय. जमिनीवर गळून पडलेली हजारो क्विंटल संत्री पावसात सडली. सडलेल्या फळांवर कीटकांचा प्रादुर्भाव झाला आणि त्याचा परिणाम झाडांवर लटकलेल्या संत्र्यांवरही झाला. हताश झालेल्या शेतकऱ्यांनी मेहनतीने पिकवलेली ही संत्री गोळा करून जवळच्या नदीत फेकून दिली. संत्रा उत्पादकांसाठी ही वेळ वेदनादायक असून वर्षभराच्या कष्टांवर अक्षरशः पाणी फेरल्यासारखी अवस्था झाली आहे. या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. त्यांनी आठवड्याभरात सरकारनं मदतीबाबत ठोस निर्णय न घेतल्यास तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशाराही दिलाय. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची हमी द्यावी अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे.
या संत्र्याचा कराव काय? याले लेवाल नाही कोणी, गळून राहिले संतर.
सरकारनं जर नाही घेतलं तर 7 तहसीलदाराच्या गाड्या ऑफिस समोर जर पुरा ट्रकने उलटा केला तर शेतकऱ्याची अवलाद नाही आम्ही.
वावरात संत्र्याच्या झाडाखाली पडले आहेत संत्र, त्याच्यावर रोगराई वळून राहिली झाडावर अधिक.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ते माणसं मजुरानं वेचून आणले, ट्रॅक्टरच्यात आणले, आता नदीवर फेकून राहिलं.
हं. किती नुकसान झालं आतापर्यंत तुमचं?
15 लाखाचं नुकसान आहे साहेब.
म्हणजे पूर्ण बगीचाच तुमचा हे झाला.
पूर्ण बगीचा गळून गेला आहे.
हे सगळे हे एवढे संत्रे तुम्ही नदीमध्ये टाकले सगळे सगळे?
हे सगळे हे याच्या रोगराई झाडावर येते आणि त्याच्या अधिक रोग येतो, म्हणून ते फेकून देऊन राहिले.
हां. अच्छा.
70-80 हजार रुपये एकरी खर्च आला.
अच्छा.
खर्च आल्यानंतर आता 7-8 हजार बनतील एकरी का नाही सांगत. शासनाकडून अशा बा एकरी 50 हजार रुपये जर मिळाले आम्हाला एकरी तर काही निदान आम्ही पुढचं आमचं उभं जरी करू, नाही तर पुढे आता आम्हाला संत्र तोडाची व्यवस्था नाही आहे आमच्याजवळ.
बरं, बरं. हां, हां. हं, हं. हं.
म्हणजे शेताच्या बाहेर बा तो संत्राच काढून फेकायचा आता पूर्ण, याची सोय नाही आहे.
हां, हां. म्हणजे हे जे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही आणणं लावलं तर हे पण म्हणजे लोकांना मजूर लावून करणार?
हे आम्ही 10 शेतकरी मिळून केलं, कारण आमची एवढी ताकद नाही राहिली आता.
हां.
10 शेतकरी म्हणून एक ट्रॅक्टर केलं आणि त्या ट्रॅक्टरच प्रत्येकाचे 10-20 कॅरेट घरच्या घरी लेकरं बाहेर नेणं आहे आणि वेचणं आहे आणि ते बाहेर फेकून देणं आहे.
हां, हां. हां, हां. अच्छा.